श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे बऱ्याच वेळेला आपण बघत असतो की लोक जे आहेत तर ते श्रीमंत असतात आणि आपण म्हणत असतो की हा एवढा श्रीमंत कसा, परंतु श्रीमंत लोक जे आहेत तर ते 99% होळीच्या दिवशी काही उपाय करत असतात. तर हे उपाय कोणते हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच व्हिडिओच्या शेवटी होळीमध्ये एक वस्तू अर्पण करायची आहे जे श्रीमंत लोक करत असतात, न चुकता आपल्याला एका विशिष्ट वेळेमध्ये ही वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपले जे दिवस आहेत तर ते पालटतात आणि आपल्याला सुद्धा श्रीमंती येऊ शकते. तर ही वस्तू कोणती आहे, त्यासोबतच कोणते उपाय जे आहेत तर ते श्रीमंत लोक करतात, तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, आपण समाजामध्ये बघत असतो की काही लोक हे लगेच श्रीमंत झालेले असतात, पटपट त्यांची जी श्रीमंती आहे तर ती वाढत असते आणि आपण म्हणत असतो की हा एवढा श्रीमंत कसा होत आहे किंवा तो तर देवाचं काहीच करत नाही, मग त्याच्याकडे एवढा पैसा कसा येत आहे किंवा तो सतत पैसा पैसा करत असतो, मग देव त्याला एवढं कसं काय देत आहे, तर असं आपण सहजपणे म्हणत असतो. परंतु जे श्रीमंत लोक आहेत तर ते आपल्याला दाखवत नाहीत की ते देवाचं किती करत आहेत किंवा त्यांना या गोष्टीसाठी वेळ आहे की नाही, तर हे सांगत बसत नाहीत. तर ते काही उपाय आहेत तर ते ठराविक तिथींना करत असतात. आता होळी जी आहे तर ती पौर्णिमेलाच असते आणि त्यामुळे या तिथीला ते जे उपाय आहेत तर ते न चुकता करत असतात आणि म्हणूनच त्यांना एवढं जे काही सक्सेस मिळालेला असतो किंवा एवढी जी श्रीमंती प्राप्त झालेली असते तर ती या उपायांमुळेच झालेली असते. प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट जे आहेत तर ते करावेच लागतात, परंतु आपण कष्ट करूनही कधीकधी आपल्याला त्याचे फळ मिळत नाही आणि कष्टाशिवाय कोणत्याच गोष्टीला पर्याय नाही हे कितीही खरे असले तरीसुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळणे सुद्धा तेवढेच गरजेचे असते आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय करायचे असतात. आपल्याला कधीकधी खूप कष्ट करूनही जीवनामध्ये दुःख येते, अपयश येते, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हे उपाय करून बघू शकता. होळी जी आहे तर ती वर्षातून एकदा येत असते आणि होळीची रात्र ही सुद्धा वर्षातून एकदा येत असते. त्यामुळे होळीच्या रात्री होळीमध्ये एका ठराविक विशिष्ट वेळेमध्ये आपल्याला एक वस्तू न चुकता अर्पण करायची आहे. काही लोक बघा कितीही संकटे आली, कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा देवधर्म, देवपूजा या गोष्टी करतच राहतात. तसेच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा उपाय जे आहेत तर ते करत असतात. आपण बघतो की एखादं ऑफिस असेल, शॉप असेल तर त्या ठिकाणी सुद्धा अगोदर देवपूजा केली जाते आणि नंतरच कामांना सुरुवात केली जाते. तसेच काही खास दिवशी काही प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते सुद्धा केले जातात. फक्त ते हे उपाय करणार आहेत तर अशी त्याची चर्चा करत नाहीत किंवा इतर व्यक्तींना ते सांगत बसत नाहीत आणि त्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा गुपचूप काही उपाय हे करायचे आहेत, ज्यामुळे आपल्याकडचा जो पैसा आहे तर त्यामध्ये वाढ होईल, आपल्या घरामध्ये जी काही बरकत आहे तर त्यामध्ये सुद्धा वाढ होईल, घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. आता पाहूया की जे श्रीमंत लोक झालेले असतात तर ते कोणते उपाय हे होळीच्या रात्री करत असतात. तर मी या व्हिडिओमध्ये 5 ते 7 उपाय सांगणार आहे, तर त्यापैकी कोणताही एक उपाय आपण करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे ते म्हणजे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो आहे तर तो पूर्ण सोलून घ्यायचा आहे आणि नारळाचे जे डोळे असतात तर त्या ठिकाणी आपल्याला एका टोकदार वस्तूने होल पाडायचा आहे आणि नारळामधील जे पाणी आहे तर ते पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे तर शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. जी देशी गाई जी आहे तर तिचं तूप घ्या. तुम्हाला जर देशी गाईचं शुद्ध तूप मिळालं नाही आणि म्हशीचे तूप मिळाले तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आणि जर तुम्हाला म्हशीचे सुद्धा तूप नाही मिळाले तर तुम्ही डालडा जो आहे तर तो वापरू शकता. या नारळामध्ये आपल्याला पूर्ण तूप भरायचं आहे. तूप किंवा डालडा या नारळामध्ये भरायचा आहे. आणि यानंतर आपल्याला एक कोरे पान घ्यायचं आहे. एक कोऱ्या पानाचा एक चौकोनी असा कागद घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला लाल रंगाच्या पेनाने तुमची जी अडचण आहे, जी समस्या आहे तर ती लिहायची आहे. आर्थिक समस्या असू द्या, मानसिक असू द्या, शारीरिक असू द्या, किंवा तुम्हाला जर कोणी त्रास देत आहे, शत्रुपीडा आहे, तुमची मुले ऐकत नसतील किंवा तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर तुमची जी समस्या आहे तर ती आपल्याला या कागदावरती लिहायची आहे. या कागदाची आपल्याला घडी करायची आहे आणि आपण जो नारळ तूप भरून घेतलेला आहे तर त्यावरती आपल्याला ह्या कागदाची घडी ठेवायची आहे. आणि तुम्हाला काळा करगोटा म्हणजे काळा जो गोप असतो तर हा घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला पूर्ण जो नारळ आहे तर तो गुंडाळायचा आहे. या नारळाचा आपल्याला कोणताही भाग जो आहे तर तो ओपन दिसता कामा नये. तर अशा प्रकारे या काळ्या करगोट्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण नारळावरती हा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही होळी पेटवणार आहात किंवा तुम्ही सार्वजनिक ठिकाणी सुद्धा हा उपाय करू शकता, त्या ठिकाणी आपल्याला होळीचे जेव्हा तुम्ही पूजा कराल, होळीला नैवेद्य दाखवाल, यानंतर ती होळी दहन केल्यानंतर आपल्याला हा नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णूंचं अग्निदेवतेचं स्मरण करायचं आहे. हात जोडून प्रार्थना करून आपली समस्या सांगायची आहे आणि हा जो नारळ आहे तर तो नारळ आपल्याला त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. बघा, तुम्हाला हात जोडून म्हणायचं आहे की माझ्या आयुष्यात अमुक अशी अडचण आहे आणि ती अडचण जी आहे तर ती नष्ट व्हावी आणि हा नारळ आपल्याला अग्नीमध्ये समर्पित करायचा आहे. 100% अतिशय प्रभावी असा उपाय. 99% जे लोक श्रीमंती झालेले असतात, ज्या लोकांकडे भरपूर ऐशोआराम असतो, जे लोक लक्झरियस लाईफ जगत असतात तर ते 99% लोक हा जो नारळाचा उपाय आहे तर तो करत असतात. आता अजून मी तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगणार आहे.
तुम्हाला काय करायचं आहे बघा, 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, वाळलेल्या 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या घराचा जो पूर्व कोपरा आहे तर त्या ठिकाणी होळीच्या दिवशी सकाळी ठेवायच्या आहेत. आणि तुम्ही जेव्हा रात्री होळी दहन करणार आहात त्यावेळेला आपल्याला तुमची समस्या बोलून ह्या मिरच्या त्या होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला हिरव्या 5 मिरच्या घ्यायच्या आहेत, एक लिंबू घ्यायचा आहे आणि एका धाग्यामध्ये आपल्याला हे बांधायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर आपल्याला हे बांधायचं आहे. पूर्वी जर तुम्ही असा उपाय केला असेल तर पूर्वी जे बांधलेलं आहे तर ते आपल्याला सोडायचं आहे आणि ते आपल्याला होळीमध्ये भस्म करायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील जी नकारात्मकता आहे किंवा घरातील जे सततचं आजारपण आहे तर ती कमी होत असते. तसेच आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि घराच्या बाहेर उत्तर पूर्व दिशेमध्ये आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. या तांब्यावरती कोणत्याही प्रकारचं झाकण आपल्याला ठेवायचं नाही, कारण या तांब्यामध्ये घरातील जी सर्व नकारात्मकता आहे तर ती शोषली जाणार आहे. आणि रात्री जेव्हा तुमचं होळी दहन वगैरे होईल, होळीची पूजा वगैरे केल्यानंतर, होळीला नैवेद्य दाखवल्यानंतर हा जो तांब्या आहे तर तो उचलायचा आहे आणि घरापासून थोडंसं दूर जाऊन तुम्हाला ह्या तांब्यातील पाणी फेकून द्यायचं आहे आणि परत आल्यानंतर हातपाय तो तांब्या स्वच्छ करून आपल्याला घरामध्ये जायचं आहे. तर हा सुद्धा अतिशय प्रभावी असा होळीचा उपाय आहे. फक्त होळीच्या रात्रीच हा सुद्धा उपाय करता येत असतो. तसेच होळी दहन झाल्यानंतर होळीची जी राख असते तर यज्ञाच्या राखे इतकीच ही राख सुद्धा पवित्र असते. तर आपल्याला ही राख थंड झाल्यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तसेच महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही ही जी राख आहे तर ती कपाळावरती लावू शकता. यासाठी तुम्ही ती अगोदरच एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या पर्स किंवा पॉकेटमध्ये सुद्धा होळीच्या राखेची एक छोटीशी पुडी सुद्धा बांधून ठेवू शकता. तर असे हे अचूक आणि प्रभावी उपाय जे फक्त होळीच्या रात्री करता येतात आणि 99% लोक जे आहेत तर यामुळेच श्रीमंत झालेले असतात.